तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण सुट्टी आहे आणि बारक्या लेकरांसंग आपलं खेळत बसलो, त्यांच्या संग <laughs> मजा तेवढीच करायची आपली बसल्या बसल्या. सुट्टीचा दिवस आहे, दिवस घालवायचा कसं तरी आपला. तर चिवड्यानी ही ही बाटली आहे का, ही 7-8 महिन्यापूर्वी पालखीतनं वगैरे आणली असेल. तर ही तिने घरात ठेवली होती. आणि ह्या आमचा लाडू आहे का, ह्या लाडूने तिला पण आणलेली, वापरून मोडून तोडून टाकली. पण आमचा चिवडा आहे का, ही आमचा चिवडा, ही माकाला वस्तू जपून ठेवतं. त्यांनी आज ही वस्तू बाहेर काढली. बाहेर काढली की ही येडं लागलं रडायला. <laughs> हे का, तोंड वाकडं केलं, बघितलं का कसं दिसतंय, ही लागलं रडायला. तर मग आता ही असेल 20-30 रुपयाची तर बाटली असेल, मला पण माहीत नाही, पण 20-30च्या आसपासची तर असेल. मग आता करायचं काय, तर हे असं सेम टू सेम मी एकाच रुपयात तयार केले, ती बी दाखवतो मी तुम्हाला. तर मी ह्या शॅम्पूचं पाणी तयार केले आणि त्याचा ती मिक्स करून घेतलंय पाण्यात, थोडं पाण्यात मिक्स करून घेतलंय आणि ही लिंबाची काडी घेतली. <laughs> कसं काय होतंय का नाही तयार, तर ही असं केलंय. आणि आता मी होतंय का नाही तयार, तर आता ही ही आहे ती फक्त 1 रुपयात झाले आणि ही 20-30 रुपयाची बाटली आहे. तर ह्याचं पण तयार होतंय, पण ह्याच्यात नाही ना एवढं मोठं निघत नाहीत बॉल, हे निवळ बारीक बारीक निघतात छोटंसं. पण ही आहे ना, ह्याच्यातून ही आपण घरी बनवलेलं आहे, ह्याच्यातून मोठं मोठं बघा केवढा मोठा बॉल निघाला, <laughs> बघा केवढा मोठा आहे. तर ह्याच्यातून एवढं एवढं मोठं निघतात. आता मी ही बनवलंय लाडीसाठी, आणि लाडीसाठी बनवलंय. तर आमचा चिवडा लगेच चिवडा लागला रडायला. मग आता मी चिवड्यासाठी तयार करणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला ती तयार करायसाठी एक लिंबाची काडी लागल, ती लिंबाची काडी घेऊ आपण. लिंबाची काडी, एक लिंबाची काडी घ्यायची. पहिल्यांदा लिंबाच्या काडीचं काढून घ्यायचं, त्याचं असा वेडा करून त्याला एक अशी गाठ मारून घ्यायची. त्याला एक अशी गाठ मारून घ्यायची. झालं तयार हे. आता हे झाल्यानंतर ना थोडंसं ह्यात थोडं पाणी ओतायचं. पाणी ओतल्यावर जेवढं जास्त शॅम्पू पडेल तेवढं फुगं चांगलं होतं. हे असं मिक्स करून घ्यायचं. अगर गर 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 अगर गर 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 अगर गर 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 अगर गर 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 फिरवायचं. हा झालं बघा आता तयार. आता तयार झालं. आता ह्याचा घेरा थोडा मोठा आहे, बारीक करू आपण. हा ही आणि हे महत्वाचं, ह्याचा घेरा बारीक मोठा बी करता येतो. हो का, मोठा करायचं म्हणलं मोठा झाला, बारीक करायचं म्हणलं बारीक झाला.
सिस्टीम लय भारी असते आपल्याकडे. आणि निव्वळ खर्च 1 रुपया आहे. आता <laughs> कस काय?
उठून दिलं.
<laughs> आहे का, झालं का तयार? <laughs> निव्वळ खर्च 1 रुपया. आणि बारकी लेकरं बी खुश होते ते असलं काय केलं तर. बघा, दिलं चिवड्याला, दिलं चिवड्याला दिलं, लाडीचं लाडीने घेऊन गेली ती. हा उडवा. हा कस काय, बारकी लेकरांना लय भारी जमतं ही असलं. बघा कसं आहे, जमतंय का नाही? हा आपण बी मजा घ्यायची थोडीशी आपली. कस काय? हा अहो एक लय खतरनाक असतं ही. 1 रुपयाचं काम आहे फक्त, 1 रुपयाचं. केवढा मोठा फुगा केला तयार. थांबा, आमच्या चिवड्याला द्यायचं 2 मिनिट. हा बघा केवढा मोठा झाला. आणि विकतचा आहे त्याच्यात एवढा मोठा फुगा होत नाही तयार. तर आपण केलेला जुगाड कसं काय वाटला? आणि निव्वळ खर्च त्याला 1 रुपया फक्त. शॅम्पूची पुडी आणि तेवढ्या पाण्यात एक शॅम्पूची पुडी टाकली ना एकदम ओके मध्ये होतंय. लिंबाची काडी घ्यायची, एक गाठ मारून घ्यायची. तर मी बनवलेला जुगाड कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.